सर्वोच्च न्यायालयामध्ये उद्धव ठाकरे यांनी काल पिटिशन दाखल केलेली आहे अध्यक्षांच्या निर्णयाविरुद्ध. पण हे सगळं कधी होईल? जेव्हा उद्धव ठाकरेंचं मॅटर सुप्रीम कोर्टात लागेल तेव्हा, कारण पक्ष आणि चिन्हाची सुनावणी पण सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे. तुम्हाला अध्यक्षांच्या निर्णयाविरुद्ध तीस दिवसाच्या आत उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये जायची मुभा आहे अध्यक्षांच्या निर्णयाविरुद्ध. आता एकनाथ शिंदे हे उच्च न्यायालयात गेलेले आहेत, त्यांना बावीस तारखेची डेट उच्च न्यायालयाने दिलेली आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये उद्धव ठाकरे यांनी काल पिटिशन दाखल केलेली आहे अध्यक्षांच्या निर्णयाविरुद्ध, पण त्याला तसं जर रुटीनमध्ये यायला आठ ते बारा दिवस लागतील. पण उद्धव ठाकरेंचा हाच प्रयत्न असेल की ते मॅटर मेन्शन करून की कसं हे मॅटर लवकरात लवकर लावण्यात यावं आणि बावीस तारखेच्या आत किंवा बावीस तारखेलाच ह्याची सुप्रीम कोर्टात सुनावणी व्हावी, हे उद्धव ठाकरेंचा उद्देश असेल. कारण जर गोगावलेंच्या मॅटरमध्ये हायकोर्टाने नोटीस इश्यू केली, कारण हे कॉमन ऑर्डर विरुद्ध दोघेही आलेले आहेत, हायकोर्टाने बावीस तारखेला जर नोटीस इश्यू केली तर सुप्रीम कोर्ट म्हणू शकतो आता हे हायकोर्टमध्ये मॅटर प्रलंबित आहे, उद्धव ठाकरेंना पण तुम्ही हायकोर्टात हायकोर्टातच जावा असं म्हणू शकतं सुप्रीम कोर्ट. त्यामुळे जर सुप्रीम कोर्टात हे मॅटर त्या दिवशी किंवा आधी लागलं आणि जर नोटीस इश्यू केली सुप्रीम कोर्टाने तर सुप्रीम कोर्ट हे मॅटर खालचं मॅटर पण स्वतःकडे वर्ग करून घेऊ शकतं. त्यामुळे एकनाथ शिंदेंना कसं आहे, आता तशी घाई नाही आहे त्यांना, त्यामुळे त्यांनी एक हायकोर्टाची पायरी ते ओलांडतायत आणि त्याच्यानंतर ते सुप्रीम कोर्टात येतील आणि ह्याच्यात वेळ पण खूप जाईल. त्यामुळं आता एकच हे आहे की उद्धव ठाकरेंनी कसं हे मॅटर लवकरात लवकर मेन्शन करून कोर्टाला पटवून देण्यात यावं की हे मॅटर का अर्जंट आहे. तर उद्धव उद्धव ठाकरेंचं कारण काय असेल की गोगावलेंची व्हीप ही आता मान्य झाल्यामुळं एखाद्या वेळेस गोगावले व्हीपचा प्रयोग आमच्या आमदारांविरुद्ध करतील आणि तो जर प्रयोग झाला तर आमचे आमदार अजून पण अपात्र ठरू शकतात. तर ह्या अर्जन्सीच्या कारणावर त्यांना सुप्रीम कोर्टाला आता पटवून द्यायचं आहे की का हे मॅटर बावीस तारखेला किंवा त्याच्या आत कसं लावण्यात यावं, हे आता उद्धव ठाकरेंचे वकील ठरवतील काय करायचं आहे त्याच्या.
अ, पण सर, अ, अ, फायदा कुणाला होईल असं वाटतं? उद्धव ठाकरेंना होईल की याचा एकनाथ शिंदेना होईल त्यामध्ये?
बघा, आता जे काय करायचं आहे ते निर्णयामुळं कोणच अपात्र नसल्यामुळं एकनाथ शिंदे हे टिकलेले आहेत मुख्यमंत्रीपदी, त्यामुळं त्यांना तशी काही घाई नाही आहे. घाई ही उद्धव ठाकरेंना आहे, कारण पक्ष आणि चिन्हाची सुनावणी पण सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे आणि आता अध्यक्षांच्या निर्णयाविरुद्ध पण त्यांनी याचिका दाखल केलेली आहे. ती कशी लवकरात लवकर बोर्डावर लावून घ्यायची आणि हायकोर्टात मॅटर ऐकण्या हायकोर्टाच्या आधी कसं सुप्रीम कोर्टात ते मॅटर ऐकलं जाईल आणि कशी नोटीस इश्यू होईल की म्हणजे ते मॅटर परत सुप्रीम कोर्टाकडेच येईल. आणि एकनाथ शिंदेंचा उद्देश असा आहे की हायकोर्टाने त्याच्यात नोटीस इश्यू करावी, म्हणजे उद्धव ठाकरेंना आपोआप सुप्रीम कोर्टच्या ऐवजी हायकोर्टात यावं लागेल आणि त्यांनी परत वेळ लागेल. आणि एक असं पण म्हणू शकतात एकनाथ शिंदेंचे वकील सुप्रीम कोर्टात, एक एकनाथ शिंदेंचे वकील सुप्रीम कोर्टात म्हणू शकतात की आम्ही काही ह्यांच्या विरुद्ध व्हीपची कारवाई करणार नाहीये, तर असंही त्यांचे वकील म्हणू शकतात आणि कोर्टाला ते हमी देऊ शकतात. पण हे सगळं कधी होईल? जेव्हा उद्धव ठाकरेंचं मॅटर सुप्रीम कोर्टात लागेल तेव्हा, आणि ते लवकरात लवकर लागलं पाहिजे अशी त्यांचा प्रयत्न असावाच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.